आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची तत्काळ दखल, दिल्या महत्त्वपूर्ण सूचना. महिला सुरक्षेच्या दृष्टीने राज्यात सर्व बसस्थानकात आगार महिला दक्षता समित्या स्थापन करा, डॉक्टर गोऱ्हे. पुण्यातील स्वारगेट एसटी स्थानकावर पहाटे 5:30 वाजता शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पीडित तरुणी फलटणला जाण्यासाठी स्वारगेटला आली असता दत्तात्रय रामदास गाडे नावाच्या व्यक्तीने तिला फसवून बसमध्ये नेले आणि तिच्यावर बलात्कार केला. या घटनेची तत्काळ दखल घेत विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी स्वारगेट बसस्थानक येथे संबंधित अधिकारी, पुणे पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त झोन 2 श्रीमती स्मार्तना पाटील, स्वारगेट वरिष्ठ आगार व्यवस्थापक जयेश पाटील, आगार व्यवस्थापक पल्लवी पाटील यांच्याशी चर्चा करून महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत. यावेळी पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे, महिला आघाडी संपर्क प्रमुख सुदर्शना त्रिगुणाईत, उपशहर प्रमुख सुधीर कुरुमकर, सुधीर जोशी, सुरेखा पाटील, संजीवनी विजापुरे आदी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर गोऱ्हे यांनी एसटी स्थानकावर महिला सुरक्षा समित्या स्थापन करण्याची गरज व्यक्त केली आहे, ज्यामुळे महिलांच्या सुरक्षेत वाढ होईल. तसेच रात्रीच्या वेळी सीसीटीव्ही फुटेजची नियमित तपासणी आणि सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवण्याबाबतही त्यांनी सूचना दिल्या आहेत. या घटनेमुळे एसटी स्थानकावरील सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी आणि सुरक्षित व निर्भय बसस्थानके करण्यासाठी कठोर पावले उचलण्यात येतील, असेही त्यांनी यावेळी सांगितले. परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक आणि परिवहन आयुक्त श्री विवेक भीमनवार यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, स्प्रिंकलर्स आणि इतर सुरक्षा उपाययोजना तत्काळ लागू करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. पोलिसांनी लवकरात लवकर आरोपीला अटक करून कठोर कारवाई करावी, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. या घटनेनंतर पीडित तरुणाने स्वारगेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवली गेली आहे आणि लवकरच त्याला अटक करण्याचा दावा पोलिसांनी केला आहे. M24 ताससाठी पुण्याहून विशेष प्रतिनिधी उदयजी नरे.